उल्हासनगर महानगरपालिका प्रभाग समिती क्रमांक 2च्या वतीने विठ्ठलवाडी रेल्वे स्थानक परिसरात करण्यात आलेल्या अवैध पार्किंगवर धडक कारवाई करण्यात आली. या कारवाईत अनेक वाहने जमा करण्यात आली असून काही वाहनचालकांवर दंडात्मक कारवाई करण्यात आली आहे. रेल्वे स्थानक परिसरात बेशिस्त पार्किंगमुळे वाहतुकीला अडथळा निर्माण होत होता. काही राजकीय नेतेच्या आशीर्वादाने दुचाकी पार्किंग करणाऱ्यांकडून पैसे देखील घेत होते. त्यामुळे महापालिकेचे आर्थिक नुकसान होत होते. अखेर नव्याने पदभार घेतलेल्या पहिल्या IAS महिला आयुक्त मनीषा आव्हाळे यांच्या आदेशान्वये व अतिरिक्त आयुक्त किशोर गवस यांच्या मार्गदर्शनाखाली नोडल अधिकारी गणेश शिंपी आणि RTO व वाहतूक पोलीस यांनी ही अवैध पार्किंग हटवून त्या जागेचा ताबा घेतला. त्यामुळे जिथे जिथे अशा अवैध पार्किंग आहेत त्या हटवण्याचे आदेश प्रशासनाकडून देण्यात आले आहेत. नागरिकांच्या तक्रारींनंतर उल्हासनगर महापालिकेच्या अधिकाऱ्यांनी ही कारवाई केली. अवैध पार्किंगमुळे पादचाऱ्यांना आणि वाहनचालकांना मोठा त्रास सहन करावा लागत होता. त्यामुळे अशा बेकायदेशीर पार्किंगवर पुढील काळात अधिक कठोर कारवाई करण्यात येईल, असा इशारा महापालिकेच्या अधिकाऱ्यांनी दिला आहे. ही कारवाई प्रभाग समिती 2चे अधिकारी आणि वाहतूक विभागाच्या सहकार्याने करण्यात आली. यामुळे स्थानक परिसरात काहीसा शिस्तबद्धपणा आला असून नागरिकांनी नियमांचे पालन करण्याचे आवाहन प्रशासनाने केले आहे. प्रतिनिधी कृष्णा महाले, Aapala Maharashtra न्यूज, उल्हासनगर.